Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार. संजीवनी परिवार आयोजित वक्तृत्व स्पर्धा दोन हजार बावीस रविवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी भाऊसाहेब वर्तक विद्या मंदिर, नाळे येथे संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये एकूण एकशे सहा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. वक्तृत्व स्पर्धेचे उद्घाटन सौ भक्ती वर्तक नवाळे यांच्या हस्ते झाले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी संजीवनी परिवाराचे या उपक्रमासाठी अभिनंदन केले व विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासाने स्पर्धेस सामोरे जावे असे सांगितले. स्पर्धेतील प्रत्येक गटाचे परीक्षण प्रत्येकी दोन परीक्षकांनी केले. त्यासाठी विवा महाविद्यालयाच्या पाच शिक्षिका व नॅशनल शाळेच्या तीन शिक्षिकांनी सहकार्य केले. सर्व परीक्षकांचे आभार. गटनिहाय उपस्थिती आणि विजेत्यांची नावे पुढीलप्रमाणे. गट क्रमांक एक, पाचवी ते सातवी, एकूण स्पर्धक पन्नास. गट क्रमांक एक मधील सहभागी स्पर्धकांची संख्या व त्यातून निर्माण झालेली चुरस ह्यामुळे स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच क्रमांक एक ते तीन प्रत्येकी दोघांना विभागून देण्यात आले. उत्तेजनार्थ कुमारी राशी सचिन म्हात्रे, भुईगाव. तृतीय क्रमांक विभागून कुमारी अन्वी रोहन नाईक, वाघोली आणि कुमार हर्ष प्रशांत नाईक, बोळिंज. द्वितीय क्रमांक विभागून कुमारी कनिष्का सुनील पाटील, उमराळे आणि कुमारी ओवी प्रमोद पाटील, उमराळे. प्रथम क्रमांक विभागून कुमार स्वरूप स्वप्निल पाटील, भुईगाव आणि कुमारी साईशा विकास नाईक, करमाळा.
परिवार के सर्व सदस्य तथा श्रोताओं को मेरा नमस्कार. मैं स्वरूप स्वप्निल पाटिल कक्षा छठी का छात्र हूँ. भुईगांव में मेरा निवास स्थान है. आज हिंदी भाषा में विश्व शांति इस राजकीय और सामाजिक विषय पर कुछ बोलने वाला हूँ. आमतौर पर शांति शब्द का इस्तेमाल अंतर्राष्ट्रीय संदर्भ में युद्ध विराम या संघर्ष में ठहराव के लिए किया जाता है. विश्व शांति सभी देशों के लोगों के बीच और उनके भीतर स्वतंत्रता, शांति और खुशी का एक आदर्श है. विश्व शांति हासिल की जा सकती है जब अनेक देशों के बीच अपने देश को श्रेष्ठ बनाने का संघर्ष नहीं हो. परंपरागत रूप से हिंदू धर्म में वसुधैव कुटुंबकम की अवधारणा गृहीत की गई है, जिसका अनुवाद है पूरा विश्व एक परिवार है. संपूर्ण विश्व में शांति कायम करना आज संयुक्त राष्ट्र का मुख्य लक्ष्य है. शांति का संदेश दुनिया के कोने कोने में पहुंचाने के लिए संयुक्त राष्ट्र ने कला, साहित्य, संगीत और खेल जगत की विश्वविख्यात हस्तियों को शांति दूत भी नियुक्त कर रखा संघर्ष का सबसे बड़े उदाहरण के रूप में भारत का पड़ोसी देश चीन है, जिसने अपने ताकत के दम पर छोटे छोटे देशों को अपने कब्जे में ले लिया है और जिसने महामारी के समय में भी अपनी विस्तारवादी नीति को जारी रखा. दूसरे उदाहरण के रूप में हाल ही में हुए तुर्की के पड़ोसी देश अजरबैजान और आर्मेनिया के बीच हुआ भयंकर युद्ध है. एक छोटी सी जमीन के लिए दोनों देशों ने हजारों जानें ली, लेकिन दुनिया की तीसरी सबसे बड़ी सैन्य सेना और जानी मानी आर्थिक शक्ति होने के बावजूद भी भारत ने किसी देश को धमकी तक नहीं दी. भारत देश आज भी विश्व शांति के लिए अपना पूरा योगदान दे रहा है. इसके सबसे बड़े उदाहरण है कोरोना काल ही है, जिसमें पूरी दुनिया भयभीत होकर अपनी दवाओं को अपने लोगों के बीच तक नियंत्रित कर दिया था, तो वहीं दूसरी ओर भारत अपनी पड़ोसी तथा अन्य गरीब देशों को मुफ्त में दवाइयाँ तथा वैक्सीन मुहैया करवा रहा था. हर वर्ष इक्कीस सितंबर को विश्व शांति दिवस मनाया जाता है. इस दिन हर कोई अपने बीच का बैर भूलकर भाईचारे की भावना कायम करता है. विश्व शांति पूरे विश्व में अहिंसा स्थापित करने का एक माध्यम है, जिससे हम तीसरे महायुद्ध को होने से रोक सकते हैं. संगठन एक शक्ति है. विश्व शांति के लिए सभी देशों को अहिंसा, शांति और उन्नति के लिए साथ मिलकर काम करना चाहिए. संगठन गढ़े चलो, सुपंथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें विश्व का वो काम सब किए चलो, युग के साथ मिलके सब कदम बढ़ाना सीख लो, भूल कर भी मुख में जाति पंथ की न बात हो, भाषा प्रांत के लिए कभी न रक्तपात हो, फूट का भरा घड़ा है फोड़ कर बढ़े चलो, संगठन गढ़े चलो, सुपंथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें विश्व का वो काम सब किए चलो. आज संजीवनी परिवार का धन्यवाद कि उन्होंने मुझे यहाँ बोलने का अवसर दिया और आप सभी लोगों को मेरा प्यार कि आपने मुझे शांति से सुना. भारत माता की जय. धन्यवाद.
गट क्रमांक दोन - आठवी ते दहावी, एकूण स्पर्धक बत्तीस. उत्तेजनार्थ कुमारी माही कमळाकर म्हात्रे, भुईगाव. तृतीय क्रमांक कुमारी धीविका अनिल जोशी, भुईगाव. द्वितीय क्रमांक कुमारी हितेश्री जितेंद्र पाटील, भुईगाव. प्रथम क्रमांक कुमारी प्राप्ती दिनेश पाटील, उमराळे.
नमस्कार, माझं नाव प्राप्ती शिल्पा दिनेश पाटील. मी इयत्ता नववीत शिकते व माझ्या शाळेचे नाव नॅशनल इंग्लिश हायस्कूल आहे. माझ्या विषयाचे नाव मदर ऑफ Orphans आहे. I will be there for all those who have no one, Sindhutai said with lot of affection. Sindhutai Sapkal, affectionately known as Mother of Orphans, was an Indian social worker and social activist, particularly known for her work of raising orphan children in India. Sindhutai was born on fourteenth November nineteen forty-eight in cattle grazing family in Maharashtra's Wardha district. Being an unwanted child, she never received a proper treatment from her family and was nicknamed as Chindi, meaning torn clothes by the society, as she was considered as unnecessary. However, her father, Abhimanji, was keen on educating Sindhutai, much against the wishes of her mother. So he used to send her to school under the pretext of cattle grazing, where she would use the leaves of trees as slate, as she could not afford the proper resources due to the limited financial condition of her family. At the young age of twelve, she was married to a twenty-year senior man in Wardha district. Post-marriage, she faced a difficult life, but she did not lose hope. She against, she fought against the exploitation of local, local women who used to collect cow dung by the landlord and by the forest department. This only made things more difficult for her. By the time she turned twenty, she used to bear three sons. And at the young age of twenty, when she was nine months pregnant, she was badly beaten by her husband and left to die. At that condition, she gave birth to a baby girl, Mamta, and in that unconscious state, she was struggling to stay alive. With no hopes left, she walked several kilometers to her mother's house. Her mother refused to shelter her. So, because she was feared of being picked up by men, she used to send her, spend her night at cemeteries. Such was the condition that people even called her ghost, because she was seen in cemeteries at night. She had to set aside the thought of suicide and started begging at the railway platform for food. Sindhutai said, we have two hands, one to help ourselves, one to help others. In this process, she realized that there are many children abandoned by their parents. So, she started adopting them and take, started begging even more vigorously to feed them. She devoted herself only to calling her the title Mai, which means mother. She used to take care of children in return of some meager food. Taking care of children was a source of livelihood. Sindhutai said that a mother can never be told. Sindhutai, with her love and compassion, has nurtured over fifty thousand of, uh, orphan children, and now she has a grand family of three hundred eighty-two son-in-laws, forty-nine daughter-in-laws, and over thousands of grandchildren. Sindhutai has educated many, uh, she has ado- adopted many children. Many of her children whom she adopted are well-educated doctors, well-educated lawyers. Some, some children whom she adopted, uh, including her own biological daughter, are running their own independent orphanages. One of her children is even doing P H D on her life.
Unfortunately, India lost a social worker and mother to orphans on fourth January twenty twenty-two in, in form of Sindhutai Sapkal. Sindhutai Sapkal is much more than a name. She had many stories behind her strong personality. The unfortunately, the unusual life of Sindhutai is just an inspiration for all of us. She proved that after facing so many hardships, she, if you are dedicated, you can change over thousands of people's of life. Sindhutai said, a mother can never, de- never be defeated. A woman can never be defeated. Just she has to keep her heart strong and learn to forgive. On today's moment, I remember a poem by Shakuntala Narayan Patil Navale. हजारोंना दिला आसरा, माय नव्हती ज्या वासरा, शिकवून केला उद्धार, माय काय काढू उद्गार, माई तुझे अचानक जाणे, कधी ना गायले तू रडगाणे, तुझ्या पायी किती घडले, कार्य पाहून सारे रडले. धन्यवाद.
गट क्रमांक तीन अकरा वी ते बारा वी एकूण स्पर्धक तेरा. उत्तेजनार्थ कुमारी साक्षी कुमार जोशी, भुईगाव. तृतीय क्रमांक कुमारी प्रेरणा प्रफुल्ल पाटील, कणेर. द्वितीय क्रमांक कुमारी इशिका जितेंद्र पाटील, माणपे. प्रथम क्रमांक कुमारी सायली प्रशांत नाईक, बोळिंज.
उपस्थित असलेल्या सर्वांना माझा नमस्कार. समाजसेवेचे बांधील कंकण, अर्पी त्यास्तव तन मन जीवन, भूवरी उतरे सोन्याचा क्षण, आज खास स्वागता, सृजन हो जय जयकार करा, सृजन हो जय जयकार करा. मित्रांनो, आपल्या देशाला शंभर वर्षाच्या पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी अनेकांनी प्राणांची आहुती दिली. यामध्ये आपण जी दैदिप्य नावं घेतो त्यात विनायक दामोदर सावरकर हे नाव वेगळ्याच तेजाला ठळकतं. आज मी मला उमगलेले सावरकर याविषयी बोलणार आहे. सावरकरांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे शहाऐंशी रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे भारताच्या आधुनिक इतिहासातील एक चमत्कार. या महान व्यक्तिम या महान पुरुषाच्या व्यक्तिमत्वात इंद्रधनुष्याप्रमाणे अनेक रंग होते. महान देशभक्त, जहाल क्रांतिकारक, ज्वालाग्राही साहित्यिक, कुसुमकोमल कवी, थोर नाटककार, ओजस्वी इतिहासकार, तत्वनिष्ठ राजकारणी, प्रेरक वक्ता, धुंदार सेनापती आणि खंदार समाजसुधारक. सावरकर एक शतपैलू रत्न होते. विश्वात झाले दोन बहादूर, जे आईसाठी गेले सागरास ओलांडून. एक होता हनुमान, ज्याने केले लंकेचे स्मशान, त्यानंतर विनायकाचा मान, त्यानंतर विनायकाचा मान. पण या शापित देशभक्ताच्या आयुष्यात सर्व रस्ते काटेरी. देशासाठी त्यांनी आपल्या तारुण्याची, घरादाराची, कुटुंबियांची आहुती दिली. आपल्याला सावरकर माहीत आहे, ते लंडनमध्ये क्रांतिकारकांना एकत्र करणारे, पिस्तूल बॉम्ब बनवणारे आपल्याला तात्याराव माहीत आहेत ते मदनलालच्या हाती पिस्तूल सोपवणारे, जॅक्सनच्या हत्येचा कट रचणारे, गांधीजींच्या हत्येतील एक आरोपी, बंदिस्त असताना बोटीच्या पोर्ट होलमधून समुद्रात उडी मारणारे धाडसी सावरकर. सावरकर म्हटलं की त्यांची अंदमानातील काळ्या पाण्याची शिक्षा आठवते, पण त्यांच्या ह्या जीवनपटामुळे त्यांच्यातील संवेदनशील कवी व मानवतावादी समाजसेवक ही व्यक्तिमत्वे थोडी झाकोळली जातात. दे मजसीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा, या अजरामर कवितेने आपल्या सर्वांच्या मनात घर केलं आहे. अशी अनेक काव्य त्यांनी रचली. अंदमानात असताना त्यांनी कमलासारखं महाकाव्य लिहिलं, ज्यात सहा हजार ओव्या आहेत. त्यात सुद्धा तिथं पेन व वही नाही म्हणून भिंतीवर कोरलं व तब्बल तेरा वर्षांनी जेव्हा त्यांना रत्नागिरीत हलवण्यात आलं तेव्हा का-, वहीत उतरवलं. म्हणजे सरस्वती पाणी भरते याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे सावरकरच. त्यांचं साहित्य क्षेत्रातलं योगदान फारच अनमोल आहे. अंदमानातून त्यांना रत्नागिरीत हलवण्यात आलं व तिकडे राजकारणात भाग न घेण्याच्या अटीवर स्थानबद्ध करण्यात आलं. शेवटी त्यांना समाजसेवाच करायची होती म्हणून त्यांनी या संधीचं सोनं केलं व आपलं लक्ष प्रमोद समाज प्रबोधनाकडे वळवलं. अंधश्रद्धेच्या गर्तेतून समाजाला मुक्त करण्यासाठी ते झटू लागले. जातीपातीच्या अनिष्ट प्रथांपासून समाजाला मुक्त करण्यासाठी ते झटू लागले. यासाठी त्यांनी मंदिरे खुली केली. रत्नागिरीत भागोजी कीर या धनिकांच्या मदतीने पतित पावन मंदिर उभारले, जे सर्व जातींच्या लोकांसाठी खुलं होतं. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी सहभोजनाचा धडाका लावून दिला. पंधरा आंतरजातीय विवाह लावून दिले. हिंदूंचा धर्ममुळेपणा दूर केला. सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाणे यातून त्यांची राष्ट्रीय वृत्ती दिसते. ते कट्टर हिंदुत्ववादी होते, पण हिंदुत्वाची व्याख्या त्यांची संकुचित नव्हती. स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव त्यांनी कधीच केला नाही. ते नेहमी म्हणत, जातीभेद हा मनाचा रोग आहे आणि मनानेच मानला नाही तर पटकन दूर होतो. समाजाला एकत्र पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांनी एक हिंदुत्वाची नाविन्यपूर्ण व्याख्या बनवली. मागासल्या वर्गाला स्पर्शबंदी, बेटीबंदी, रोटीबंदी, व्यवसायबंदी, वेदोक्तबंदी, सिंधुबंदी आणि शुद्धीबंदी अशा सात बेड्यांपासून मुक्त करण्यासाठी कळकळीचं प्रबोधनही केलं. इतकंच नव्हे तर अंदमानात स्वतः बंदिस्त असताना कैद्यांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडली. क्रूर रानटी कैद्यांना शिकवून साक्षर बनवलं, वाचनालय उघडलं. म्हणजे स्वतः बंदिस्त असतानाही त्यांच्यातला समाजसेवक जागा होता. ज्याचा कर पडत्या राष्ट्राला सावरतो तोच खरा सावरकर. आणि त्यांनी त्यांच्या नावाची अर्थकथा त्यांच्या कर्तव्याने सिद्ध केली. आता त्यांचे देणे घेणे, आता संपते बोलणे, हे तात्यांचे अखेरचे शब्द. त्यांच्या या आत्मसमर्पणास वैज्ञानिक समाधीही म्हणता येईल. जो मृत्यू जन्मभर त्यांच्या मागे लागला होता त्यावरच त्यांनी विजय मिळवला. अशा या महान पुरुषानं बा-, तब्बल बावीस दिवस अन्नत्याग करून आपला मृ- देह मृत्यूस अर्पित केला. शेवटी इतकेच बोलू इच्छिते, स्वातंत्र्य लढा कारणे ज्याने भोगिले कारागृहास, दोन काळे पाणी भोगूनही उभा राहिला मृत्यूच्या दारात. विनम्र माझे अभिवादन त्या स्वातंत्र्यवीर सावरकरास, विनम्र माझे अभिवादन त्या स्वातंत्र्यवीर सावरकरास. धन्यवाद.
गट क्रमांक चार, बारावी पुढील, एकूण स्पर्धक अकरा. उत्तेजनार्थ कुमारी सानिका मोहन पाटील, भुईगाव. तृतीय क्रमांक कुमारी मनस्वी विनोद म्हात्रे, भुईगाव. द्वितीय क्रमांक कुमारी विश्रुती प्रदीप म्हात्रे, भुईगाव. प्रथम क्रमांक कुमारी कनिष्का विवेक नाईक, भुईगाव.
प्राचीन काल में नारियों का साधारणतः क्षेत्र सिर्फ घर की चार दीवारों तक ही सीमित था, परंतु आज के इस आधुनिक युग में जहां नारियां पुरुषों के कंधे से कंधा मिलाकर सहयोग प्रदान कर रही है और वास्तव में देखा जाए तो कई क्षेत्रों में नारियां पुरुषों से भी आगे हैं। इसके बावजूद इस आधुनिक इस आधुनिक युग में हमारा समाज एक पुरुष प्रधान समाज है. आज के युग में नारी चाहे कितने भी बड़े मुकाम पर पहुंच जाए, वह नारी है. हमारा समाज कितना भी आधुनिक क्यों न हो जाए, लोगों की मानसिकता आज भी रूढ़िवादियों में ही जकड़ी हुई है. आज भी लड़कियों, औरतों के साथ बहुत अत्याचार होते हैं. आए दिनों टीवी, अखबारों में यह देखने सुनने मिलता है कि ससुराल को दहेज न देने के कारण बहू को जिंदा जला दिया. कुछ घरों में कुछ घरों में स्त्रियां अपना घर संभालती है, ऑफिस भी जाती है, बच्चे, पति और बुजुर्गों का ध्यान भी रखती है, फिर भी घर में उसका अस्तित्व न के बराबर होता है. शिक्षित परिवारों में स्त्री भ्रूण हत्या के मामले देखने को मिलते हैं. ऐसी स्थिति और ऐसे आधुनिक युग में आवश्यकता है तो एक बदलते मानसिकता की. हमारा संविधान भी औरतों और आदमियों को समान अधिकार प्रदान करता है, लेकिन हमारा समाज इसे स्वीकार नहीं करता. अतः मेरे इस देश से, इस समाज से यह अनुरोध है कि इन बदलते परिवेशों में वह नारियों की स्वतंत्र मानसिकता को स्वीकार करे, क्योंकि आज की नारी अबला नहीं सबला है. मैं यह समाज से पूछना चाहती हूँ, हमारा देश तो स्वतंत्र हो गया, परंतु हमारी मानसिकता कब स्वतंत्र होगी? देश की एकता, अखंडता और सर्वांग सर्वांगीण विकास में नारी जाति का बहुत बड़ा योगदान है और अगर हमें यह योगदान कायम रखना है तो नारी जाति की स्वतंत्र मानसिकता को स्वीकारना होगा, क्योंकि नारी सम्माननीय है, नारी पूजनीय है. कहा भी गया है, नारी का सम्मान करो, मत उसका अपमान करो. जब वह जिद पर आती है, एक तूफान उठाती है, वह काली दुर्गा बन जाती है.
साधारणतः जिस घर में नारी का सम्मान नहीं होता, उनका शोषण होता है, वह घर नर्क बन जाता है एवं नष्ट हो जाता है. मनुस्मृति में भी कहा गया है, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमणते तत्र देवता. अर्थात जहाँ नारियों का नारियों की पूजा की जाती है वहाँ देवता निवास करते हैं. एक लड़की जो पद्मावती एक्सप्रेस से लखनऊ से दिल्ली जा रही थी, तभी चोरों ने उसके गले की चेन खींचने का प्रयास किया और जब उस लड़की ने उसका विरोध किया तब उन चोरों ने उसे बाहर फेंक दिया. रात भर वह लड़की पटरी पर खड़ी रही पड़ी रही. सुबह जब दिल्ली अस्पताल में उसने अपनी आंखें खोली तब उसका एक पैर कटा हुआ था. ऐसी स्थिति में भी उस लड़की ने हार नहीं मानी, बल्कि दुनिया के सात ऊंचे शिखर पार करने वाली पहली भारतीय महिला विकलांग बनी. वह लड़की थी अरुणिमा सिन्हा, जिन्हें दो हज़ार चौदह में पद्मश्री से भी नवाजा गया है. अरुणिमा सिन्हा के लिए मेरे मुख से बस यही शब्द निकलते हैं, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. भारत में महिलाओं को सशक्त बनाने के लिए सबसे पहले समाज में उनके अधिकारों और मूल्यों को मारने वाली उन सभी राक्षसी सोच को मारना जरूरी है, जैसे दहेज प्रथा, अशिक्षा, महिलाओं के प्रति घरेलू हिंसा, मानव तस्करी और आदि इत्यादि. अपने देश में उच्च स्तर की लैंगिक असमानता है, जहां महिलाएं परिवार के साथ ही बाहरी दुनिया के बुरे बर्ताव से भी पीड़ित है. भारत के अनपढ़ों की संख्या में महिलाएं सबसे अव्वल है. नारी सशक्तिकरण का अर्थ तब समझ में आएगा जब उन्हें अच्छी शिक्षा दी जाएगी और इस काबिल बनाया जाएगा कि वह स्वतंत्र होकर हर क्षेत्र में अपने फैसले कर सके. दूसरे शब्दों में कहा जाए तो महिला सशक्तिकरण का अर्थ है महिलाओं के सामाजिक और आर्थिक स्थिति में सुधार लाना, ताकि उन्हें रोजगार, शिक्षा और आर्थिक तरक्की के बराबरी के मौके मिल सके और वह सामाजिक स्वतंत्रता और तरक्की प्राप्त कर सके. आज का अपना विषय, आज का मेरा विषय यत्र नार्यस्तु पूज्यन्ते, जहां नारियों का सम्मान होता है. इस विषय का अंत मैं कविता के माध्यम से करना चाहूंगी. मैं नारी हूँ, मैं स्त्री हूँ, मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ. मैं नारी हूँ, मैं स्त्री हूँ, मैं कली हूँ, मैं फुलवारी हूँ. मैं दर्शन हूँ, मैं दर्पण हूँ, मैं नाद हूँ, मैं ही गर्जन हूँ. मैं बेटी हूँ, मैं माता हूँ, मैं बलिदानों की गाथा हूँ. मैं सीता हूँ, मैं ही द्रौपदी हूँ. हाँ, मैं सीता हूँ, मैं ही द्रौपदी हूँ. मैं श्रीमद् भगवत गीता हूँ, मैं श्रीमद् भगवत गीता हूँ.
आज मैं संजीवनी परिवार का तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ कि उन्होंने मुझे यहाँ बोलने का अवसर प्रदान किया. धन्यवाद.
स्पर्धा संपल्यानंतर लगेच झालेल्या बक्षीस समारंभास श्री सोमनाथ विभुते, प्राचार्य जी जी महाविद्यालय, वसई. सहभागी विद्यार्थ्याचे कौतुक करत असताना सरांनी मुलांना अवांतर वाचन आणि विषयाचा सखोल अभ्यास करावा असे सांगितले.
ठेवूया. खूप चांगला उपक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि मी अधिक वेळ तुमचा घेणार नाही, कारण बरेच उशीर झाला तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात, परंतु तरीसुद्धा असे उपक्रम झाले पाहिजेत. मग त्या निबंध स्पर्धा असतील किंवा वक्तृत्व स्पर्धा असतील, अभिनयाच्या स्पर्धा असतील, कारण जर विद्यार्थ्यांना व्यक्त व्हायला प्लॅटफॉर्म दिला नाही तर मग फक्त घोकंपट्टी करणारे विद्यार्थी तयार होतील आणि त्यांना स्वतःचे विचार मांडण्यासाठी जर व्यासपीठ आपण उपलब्ध करून दिलं नाही तर मला वाटतं की आपण निश्चितच त्यांचं नुकसान करत आहोत. खऱ्या अर्थानं विद्यार्थी घडवणं, स्वामी विवेकानंद यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की माणसामध्ये जे काही गुण आहेत त्याचं प्रकटीकरण करणं म्हणजे शिक्षण. Education is manifestation of the, all those good things which are already existing in the human being, असं त्यांचं ते वाक्य आहे. गांधीजींनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की कृतीतून केलं ते खरं शिक्षण. पुस्तकामध्ये पुस्तकं वाचली पाहिजेत, जरूर वाचली पाहिजेत, परंतु जे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे ते आपण स्वतः केलं, ते करण्याचा आपण अनुभव जर घेतला आणि मग त्यातून आपल्याला जे काही समजलं ते खरं शिक्षण, असं महात्मा गांधीजींनी म्हटलेलं आहे. छोटंसं एक पुस्तक आहे त्यांचं, नई तालीम नावाचं ते पुस्तक आहे, वाचकांनी तुम्ही जरूर वाचावं अशी मी विनंती करेन. तर ह्या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये अशा वक्तृत्व स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा जर झाल्या तर विद्यार्थ्यांना निश्चितपणे त्यांची मतं मांडण्याची एक सुवर्ण संधी त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि संजीवनी परिवारातर्फे अशा प्रकारचा हा उपक्रम दरवर्षी केला जातो हे ऐकून खूप बरं वाटलं. पुन्हा एकदा अधिक वेळ न घेता या ठिकाणी मी थांबणार आहे, परंतु एक दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या पाहिजेत अशासाठी की तुम्ही छोटे वक्ते सगळे मोठे वक्ते खूप चांगला बोललेले आहात या ठिकाणी. तुम्ही ते लिहून सुद्धा काढलं असेल बऱ्याच वेळा, कारण वक्तृत्व ही कला आहे का हे विज्ञान आहे? मी म्हणेन ते दोन्ही आहे. वक्तृत्व ही कला आहे का? कारण त्याच्यामधले जे शब्द सामर्थ्य आहे त्या शब्द सामर्थ्यानुसार तुम्हाला क्रांती घडवून आणता येते. आणि जगामध्ये जेवढ्या मोठ्या क्रांती घडून आलेल्या आहेत त्या भाषणांमुळे झालेल्या आहेत. शब्द सामर्थ्य आणि ते सायन्स काय आहे? कारण त्याच्यामध्ये जे विचार सामर्थ्य आहे त्या विचार सामर्थ्यामुळे समाजाला दिशा देणारं विज्ञान तुम्हाला सापडू शकतं.
म्हणून elocution is an art, equally it is a science as well. हे आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. खूप चांगला प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन.
शेवटी आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. सर्व विजेत्यांचे संजीवनी परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.